Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
sangharsh yodha मनोज जरांगे पाटील चित्रपट 14 जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला. मराठा समाजाने नव्हे तर राज्यातील सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा असं रोहन पाटील यांचं म्हणणं. sangharsh yodha मनोज जरांगे पाटील हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी 14 जून 2024 रोजी येणार आहे. सध्या या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन सुरू असून येत्या 14 जून 2024 रोजी शुक्रवार रोजी हा चित्रपट सिनेमागृहात धडकणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनात्मक भूमिकेतून सरकारसोबत संघर्षाची भूमिका स्वीकारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित sangharsh yodha चित्रपट 14 जूनला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटामध्ये अनेक चित्रपटांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे कलाकार आहेत. 14 जूनला फक्त मराठा समाजानेच नव्हे तर राज्यातील सर्व समाजाने हा चित्रपट पाहावा अशी भावना sangharsh yodha चित्रपटामध्ये जरांगे पाटील यांची प्रमुख भूमिका साकारलेले अभिनेते रोहन पाटील यांनी लासलगाव भेटीदरम्यान व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.
महाराज, आज तुमची शपथ खाऊन सांगतो, या कुडीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी, समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार.